नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांची. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 900, सरासरी 900 रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 725 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 600, जास्त आहे 900, सरासरी 600 रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 800, सरासरी 600 रुपये क्विंटल. कल्याण एक नंबर कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 800, सरासरी 700 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 600, सरासरी 500 रुपये क्विंटल. वाईचा स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 800, सरासरी 650 रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.